दुसरी नावच वेगळीच येणार नाव आता.
निमोनिया का जाते?
अनेक वर्षापासून एका सामाजिक संस्थेचा आदर्श सरपंच पुरस्कार भेटलाय.
आणि तर म्हण रामभाऊनी लावले झाड ती तरी जागवा लागा म्हणा, तेवढं तरी काम करा. आपण लावाना ती लावाना आपल्या वेळेमुळे असं म्हणायचं.
सरपंच तुमचा खरा पुरस्कार. बायकांनी काम न करता कसं वशील लावून पुरस्कार घेतला आम्हाला माहिती आहे. हा,
अधिकारी जेवाय घालतो मग पुरस्कार.
त्याच्यानं वाद होतो आणि त्या वादात ती म्हणतं कसा पुरस्कार भेटतोय मग बघतो आता.
मग बा मग
हा, त्या बाबांना समजून सांगतोय, बाबांच्या थोडस आता बोलणं चालणं होणार ना मोठ्या आवाजात, तिथं हाना म्हणून बसलोय, तिथंच भांडणं पिटले त्या बाबांची.
पाटील त्याच बरोबर आहे, बाळूचं त्याच बरोबर आहे.
काय काय बरोबर आहे?
हा, एक जण अन्याय करतो, एक जण सहन करतोय. अन्याय का सहन करावा मी म्हणतो, हा नाही पाहिजे होतं.
आम्ही म्हणलं होतं की त्या भावांना आपण बसू अजून एकदा आणि मग मिटू.
ह्याच ह्याच बसण्यामुळे आणि उठण्यामुळे तर सगळं वाटलं.
असं होईल ना चिकटलं तरी ते आपल्याला
तू तरी मास्टर ऐक की, ते सगळे एकत्र तर काहीच करता येणार नाही. कुठं पण गोष्टी. हा, ती तुला म्हणतोय बोलून देऊ नको लगेच, लई उभा करू आपण.
अभिनंदन
हा, असं म्हणा. बरं, ह्यांना सांगा परवा दिवशी ते अधिकारी येणार आहेत, सगळ्यांनी चांगले कपडे वगैरे घालून तयार राहा.
त्यांना आधी
हा? आणि मग पुढे जाऊन आमचा विषय नाही रामभाऊ.
नाराज झाला की माझ्यावर सांगते.
भाऊ या इकडे. रामभाऊ, तर तुम्ही आमच्या बाग काढायचा सगळ्यांच्या, तुम्ही हाणाय पाहिजे तर त्यांना.
बरं का, बरं का. आता साईड.
हर्षू, ए हर्षू, इथं कुत्रा उडवते तिकडून येणार आहे.
हा, घे घे, तिथं घे कुत्रा.
ओके, मास्टरला एवढा लांब.
कार्टूनगिरी जरा बंद कर. पैलवान गडी, धष्टपुष्ट गडी, कसं चालाव रुबाबात. मागं पुढं बघतोय जणू काय कुत्रा मागे लागले.
हा, भाऊचा अख्खं घर भरलं की आणि भाऊ काय नाही त्यांच्या पुरस्काराच्या आदल्या दिवशी आपली मिरवणूक निघणार.
हा.
बरं ना, मिरवणूक निघणार.
घ्या, पन्नास सेकंद.
काय अर्धा मिनिटात जाते.
पन्नास सेकंदाचा विषय. चलो रेडी.
हा, roll sound, roll camera, action.
Rolling, rolling,
घना, तुला कुत्र्याने ताणला, गल्ली बोळात न पळत होता पुढं.
संजय साहेब घेतो म्हणतो, काय ठेवलं सरपंच स्टेजवर यायचं नाही, फोटो काढा, माझ्यामुळे झालाय. अरे सरपंच बघू ना तुला कसा पुरस्कार भेटतोय आता. आणि मग स- संजयला चेअरमन साहेब काय करणार आहे? बघा की आता.
त्याला सरपंच केला तेव्हा आपल्या उलटतोय.
हा आणि मग ती एक दोन सीन असेल की आमच्या इथं पाणी येत नाही, पंधरा दिवस सरपंचाचं लक्ष नाही.
मॅडम.
दुसरं म्हणतं सरपंचाने घरकुलात आमचं पैसे खाल्लं नाही तर मंजूर झालं.
तरी माणूस म्हातारा नाही ती माणसं.
कशाचं काय?
इकडं पाणी नाही अजिबात. गटाचा वास येतो पाण्याचा.
म्हणजे मी असं बसू काही तुम्हाला साहेबांनी केलं.
हो, ऐका, ओळायचं पुरं.
काल झालंय ना.
तुम्ही काय करताय माहिती का? आपण तिथे पहिले का?
मी तुम्हाला दाखवलं इथं बसू का?
अहो बसा, ऐका की मी वहिनी काय सांगितलं, ताट हातातच ठेवा, बसा तिथं. नेवसे त्या बसल्या की सुरुवात करा.
हा.
तर आनंदाच्या क्षणी पहिलाच पुरस्कार मला मिळतोय आणि ह्या पुरस्कारात तुझं पण खूप मोठं योगदान आहे. यशस्वी पुरुषाच्या पाठीमागं आपल्या पत्नीचा हात असतो, सहभाग असतो. हा, मी तेच सांगणार आहे तुम्हाला.
गौरी.
मग सांगायला सुरुवात करा तुम्ही.
तुम्ही आ- आतनं कार्यक्रम केलेला
नाही, तू घ्यायचं की एक लक्षात घे. पण तुम्ही तुमचं म्हणणं काय, साहेबांनी स्वतः डोळ्यांनी जाऊन बघितलं पाहिजे. तुम्ही ह्यांच्या कशाला साहेब म्हणायचं?
आम्ही साहेबांना सहमत. होय. आम्ही साहेबाला सहमत आणि ही ना
कार्यक्रम केलेला.
आणि किंवा तुम्ही असं बी म्हणू शकता, कसं आहे साहेब, तुम्ही जर बघून नाही गेला आणि चुकून जर काय जर गावात घडलं आणि पेपर मध्ये नाव आलं तर कोणता आलता अधिकारी
असं नको.
असं नको.
आम्हाला फुकटचं आम्हाला फुकटचे पुरस्कार नको, आम्हाला सविस्तर
तुमची नोकरी जाता का? तुम्हाला बी वाटलं पाहिजे.
त्यांना आपण डोळ्याने
सगळ्या कागदपत्राची पडताळणी करूनच दिलेली आहे.
आणि नाही, त्यापेक्षा प्रॅक्टिकली बघू द्या जरा, लोकांची चर्चा.
पुरस्कार मिळणार आहे.
हा आनंद माझ्या गगनात मावनास झालाय.
अहो, हे पण सांगा ना साहेब येणार, इम्प्रेशन नको पडायला माझं. असं बी बोलायचं.
ज्या ज्या आहे ना.
आणि हे जावा म्हणतील ना सगळी.
म्हणताय आम्ही आमची बाकीची कामे बघतो.
आलो चार घास- चार घास खाऊन आलो.
आम्ही बाकीची कामे बघतो, तुम्ही ती का बघा चेअरमन.
थांबा, ग्रामपंचायतमध्ये चार घास खाऊन आलो.
नाही, नाही, ती एवढं जरी एवढं जरी म्हणले ना ती एवढं एवढं बी करण्यापेक्षा एवढं जरी म्हणलं, ही दोघं गेली ना, एवढं जरी म्हणलं ना ती लका इतकं वर्ष आपण ह्यांच्या संग काम केलं आणि आज सत्कार म्हणलं की स्टेजवर नाही गेलं.
तुम्ही दोघं थांबा.
नाही पण ती साईडला जाऊन बोला.
अरे मी घेतोय ना.
हा, मग दोघंच की मग.
आले साहेब, पाच झाले.
साहेब या, आपला शिनाय लगेच.
तुझी दारूचा अड्डा बंद केला असा कर्तव्य लक्ष आहे.
मोठी मला नाही ना, मी पहिल्यांदाच पिलोय या. मित्राने पाजली वगैरे असं.
पलीकडं सुमंत
बरं, बरं. येऊ का पाहुणं म्हणून तुम्ही जा.
ऍक्शन.
गावाच्या सर्वेक्षणासाठीच आलोय, हेच तुम्हाला विचारायचंय, गाव कसं आहे?
दिसतंय का काय करते ती?
हो.
हार करते हार, उद्याची तयारी, पोटा पाण्याचा उद्योग चाललाय आपला.
होय.
हा.
बघितलं.
तुम्ही कसं काय आज इकडच वाट चुकलाय?
वाट नाही चुकलो.
मग?
आता हो बा, इलेक्शन आलतोच की.
हा, इलेक्शनामुळे तुम्ही आता वाट चुकला असेल, बरोबर आहे. आता म्हाताऱ्या माणसाची तुम्हाला गरज लागली.
आता म्हाताऱ्या माणसाची गरज लागती सारखी.
हा, सारखी.
आशीर्वाद पाहिजे ना तुझा तर
हो, तर तर सारखी लागती म्हणजे म्हातारी माणसं बाकीची कशात नाही ती, पण मताला माती खायती आहे ना.
आता तुमच्या मतावर तर निवडून आलो ना सरपंच ना आम्ही.
हा. हो, हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
मग काय?
रोलिंग अण्णा लांब.
Roll camera, action.
rolling,
कसं काय काम आहे सरपंचाचं?
काम नाही सरपंचाचं चांगलं.
बर.
लाईट नाही, पाणी नाही, खड्डं नाही, खड्डं नाही, हे, रस्ता नाही. काम निव सरपंच निवळ बेकार आहे.
अरे बापरे, तर काहीच नाही म्हणजे कामाचं.
काय कामातच नाही सरपंच.
ऍक्च्युली सकाळी झाली, तुम्ही काय सरपंच आहात?
आता कुठलीही चौकशी पोलीस पाटलाकडेच राहते.
पोलीस पाटील.
सर, ही शासकीय चौकशी नाही आली, एका सामाजिक संस्थेचा पुरस्कार आहे आणि फक्त सरपंच
सर्वे सर करतात ते रोडवर दिसणाऱ्या माणसांचा म्हणा.
सरपंचाबद्दल ती गावात सगळीकडे विचारतात कसं काम कसं आहे.
हा, लावा चला, चप्पल काढू का? बसलो का आपण?
काढा हा.
रेडी बसलो का?
हा, बसायचे.
सॉरी म्हणणार जाणार.
नाही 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 सांगा ना कोण रामभाऊ मला माहित नाही, मी घरोघरी सर्वे केलाय. सॉरी, जातो म्हणून तुम्ही हो का?
साहेबांची एंट्री आली.
चला.
काय रे, कुठे इकडे घेतलं का?
बाय एका साईडला वडा
काय चालू आहे निखिल सर, काय चालू आहे?
स्टेटस बघायचं चाललंय आजच्या अपडेट स्टेटस.
आमचं काय चाललंय आपलं?
चिंतन चिंतन.
चिंतन चाललंय सीनवर.
चिंतन चिंतन.
बाकी सरा नाना.
हो मॅडम.
सरा नाना.
ए आमिर, कशा कशा होत्या सांगू शकतो?
हा बरोबर.
बघ रामभाऊ.
संजय शेठ! संजय शेठ! हा चलो.